किती सांगितले मालक बैलांचे?
त्यांचं 1.5 लाख.
1.5 लाख रुपये. यांनी कितीला मागितले?
यांचं 1.20.
हा.
80 नका म्हणू, दुसरी ह्यांच्यासारखी बाहेर पडत्यात.
ऐका ना, 80ला आहे ना, एवढं मिळत नाही तर व्यवस्थित व्यवहाराचं बोला.
बघा, त्यांना न्यूज वाल्यांना कळायला लागलंय तर आपल्यासारख्या.
व्यवहाराचं बोला.
1,20,000 केले.
1,20,000 केल्यात. काय म्हणतात मालक?
फायनल आहे आकडा काय आता काय द्यायचं काय?
नाही नाही, तुमचं फायनल असू द्या, ते काय म्हणतात?
हा, ते म्हणते 1.25 लाख मध्ये.
फायनल घेतली का मग फोडू.
मालक दाताला कशी आहेत?
कडदात कडदात.
दाताला काय ते कडदात आहेत, पक्के बैल आहेत ते
कडदात आहेत का?
ही डंगर आहेत, ही डंगर फार डंगर झाले तुमच्यासारखे, माझ्यासारखे पाताळ नाही, तुमच्यासारखी गट आहेत.
सांगत येते. पक्के बैल निबर बैल आहेत. हा.
ओ तुम्ही किती सांगितले फायनल?
1.40.
मित्रांनो, आज आपण काष्टी बाजारात आलो. काष्टी बाजारात अशा प्रकारचे बैल विक्रीसाठी आलेले आहेत, खूप मोठ्या प्रमाणात पाहताय. तर मित्रांनो, आपल्या चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे बाजारातील योग्य बाजारभाव तुम्हाला पाहायला मिळतील. मित्रांनो, आज शनिवार, आपण काष्टी बाजारात आलो आहोत. मित्रांनो, 16 नोव्हेंबर 2024 यावारी आपण काष्टी बाजारात आहोत आणि काष्टी बाजारात अशा प्रकारचे बैल विक्रीला आलेले आहेत, खूप मोठ्या प्रमाणात आलेले आहेत. जर दर जाणून घ्यायचे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला बाजारातील योग्य बाजारभाव उपलब्ध होऊन जातील. काय सांगितलं मालक?
हे सांगा 35,000 आहे.
फायनल काय होईल?
फायनल होईल 30,000.
फोन नंबर सांगा.
9623478861.
जर तुम्हाला गोरा खरेदी करायचा असेल तर डायरेक्ट मालकांना कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. काय किंमत सांगितली बावड्या?
याचं सांगितले 25,000 रुपये.
हा, फायनल काय होईल?
25,000. फायनल 20,000.
20,000 रुपये होईल. फोन नंबर सांग. हा,
7796019482.
मित्रांनो, तुम्हाला खरेदी करायची असतील तर काष्टी बाजारात बैल उपलब्ध आहेत. खूप मोठ्या प्रमाणात हा बाजार भरलेला आहे. दिवाळीनंतरचा हा दुसरा बाजार आहे आणि बाजारात बैलांची संख्या खूप जास्त आलेली आहे. पाहताय अशा पद्धतीचे बैल आलेले आहेत बाजारामध्ये. पाहताय मित्रांनो, बाजार अशा प्रकारचं भरलेला आहे खूप मोठ्या प्रमाणात. मामा, काय सांगितले या गोऱ्यांचं?
बोला. त्यांचं सांगितलं 40,000.
40,000 जोडीचं.
जोडीचे.
दात लावले का अलीकडल्याने?
हा, दोन्ही आदत आहेत.
दोन्ही आदत आहे का? याचं काय सांगितलं?
हा, त्याचं 55,000 सांगितलं.
55,000. फोन नंबर सांगा.
9604
सांगा.
492675.
मित्रांनो, हे माने पैलवान आहेत आणि माने पैलवानाच्या दावणीवरचे हे बैल आहेत.
अरे इकडे बघ. बरं, तुम्ही काय म्हणलात?
ती 37 म्हणते.
37 मध्ये.
कसं झालं पहिलवान?
तुम्ही काय म्हणले?
मी म्हणलं फायनल झाला 50 म्हणून गेला शिकू 45.
बरं, तुम्हाला दोघांना ते वाटतंय का?
काय एक आहे का दोन आहेत?
एकच आहे.
एक बैलाचं.
हे पैसे खिशात ठेव, हे पैसे खिशात ठेव. शेतकऱ्याचं घर आहे. कुठलं गाव?
गाव सांग तुझं.
40 गावचं आहे ना? चला असून द्या. बरं, मला एक म्हणायचं बरं का, शिवाय आपल्याकडे 40 गावून आला गडी बैल गेला शेतकरी, पण ह्यांना आता तो सौदा करून द्यायचा आहे.
हा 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 हा.
त्यांचं 45 खोटं, त्यांचं 37 खोटं. 40,000 जाऊन द्या.
नाही.
गी गी, अरे गी
नाही, मीच नाही देत, मीच नाही देत.
दोन सोडा, त्याच्यात दोन सोडा.
2000.
चला. त्याच्यात तुमच्यासाठी 1000 मान ठेवतो, अजून 1000 मान ठेवतो.
तुला पटलं की नाही? मग जाऊ दे मग. हा जर काय आमचा कोणी बी घेईन मग
दोन सोडा. 1000 मान ठेवतो तुमचा, 1000 मान ठेवतो, त्याच्यात 2000 आहे का?
नाही द्यायला मग
सोडा. होय ग, बसा.
कसं झालं पहिलवान? काय म्हणते ती?
हा, बघा ते बोला त्यांना.
नाही
सोडा, त्याच्यात दोन सोडा. गरीब माणसं आहे. तुमच्याकडे आले कारखान्यावर येतोय.
फक्त सोडून टाक. बरं ऐक,
हा हा ना.
जाऊन दे, आपल्या मित्राच्या मला द्यायचं आहे.
तुम्ही पहिले घ्यायला काय येत आहे बांधा. जाऊ दे.
बाबा 1000 कमी 40 ला.
कसं झालं पहिलवान? 1000 कमी 40 ला, म्हणजे 39 ला.
हा.
पाहता मित्रांनो, 39,000 बैलाची व्यवहार झालेला आहे. म्हणजेच आम्ही ज्यांचं काम करतो त्यांचं हे पण काम करतात. नक्कीच आमच्या बबन दादाच्या विकी दादाला तुम्ही साथ द्या आणि यावेळेस निवडून द्या. म्हणजे तुमच्या काही अडीअडचणी असतील तर दूर करण्याचं काम हे युवा नेतृत्व आहे आमचे. पाहताय. धन्यवाद प्रचार करताय त्याबद्दल. मित्रांनो, आपण आज काष्टी बाजारात आहोत. 16 नोव्हेंबर 2024 या दिवशी आपण काष्टी बाजारातील देशी गाय बाजारात आहोत. पाहताय. आणि आमच्या गावचे तरुण पिढी बाजारात व्यवसायासाठी येते. म्हणजे आज बाजारामध्ये यांनी गाय विक्री केली आणि हे गायचे व्यापारी आहेत, तर त्यांच्याकडून आपण नंबर जाणार. तुम्हाला देशी गाय खरेदी करायची असेल तर यांना कॉन्टॅक्ट करू शकता. मला नंबर सांगा.
8007568972.
तुमच्याकडे देशी गाय काय रेटने असतात?
20,000च्या पुढे.
20,000च्या पुढे उपलब्ध असतात. तर तुम्हाला अशा पद्धतीच्या देशी गाय, खिल्लार गाय खरेदी करायच्या असतील तर यांना कॉन्टॅक्ट करू शकता. यांच्याकडे खूप मोठ्या प्रमाणात गाय उपलब्ध असतात.
गावरान गायसाठी कधी बी कॉन्टॅक्ट करा.
धन्यवाद.
नंबर 9307505683.
सांगा. हे आमचे वालेकर दीपक शेठ यांनी आज गाय विक्री केली.
सांगितलं 30,000 रुपये.
एकाच आणि याचं दुसऱ्याच?
हा, याच 25.
शेतकरी आहेत का?
हो.
फोन नंबर सांगा.
7559323039.
मित्रांनो, शेतकऱ्यांचे कोंडे खरेदी करायचं असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता.
हो.
सांगितलं त्याचं
त्याचं 80 सांग.
80,000. काय वैशिष्ट्य आहे त्याचं?
आपण छकडेला मारलाय.
आणलाय का? दाताला कसं आहे?
6 ते
फायनल काय होईल?
फायनल काय होईल?
फायनल 60 पर्यंत होईल.
फोन नंबर सांगा.
75 17 29 66 94.
मित्रांनो, हा शेतकऱ्यांचा खोंड आहे. खरेदी करायचा असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. मालक काय सांगितलं?
ते सांगाय 45 आहेत.
45 आहे.
हा.
फायनल काय होईल?
फायनल 35 ला देऊ.
दाताला कसं आहे?
आदत आहे.
आदत आहे का?
हा.
जर तुम्हाला खोंड खरेदी करायचा असेल तर मालकाचा नंबर देतो, नंबर सांगा.
88 56 83 6003.
हा, त्या पलीकडल्या जोडीचं काय सांगितलं?
ती दिलेली ना.
कसे दिले?
ती 81 दिले.
हा, हे बोर
हे सांगाय 35,000 आहे.
सांगायला 35,000 आहे. फायनल काय होईल?
32 ला देऊ.
32 ला का?
हा.
पाहता मित्रांनो, हा खोंड 32,000 उपलब्ध होईल. नंबर मालकाचा दिलेला आहे, डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता. अशा पद्धतीचा खोंड खरेदी करू शकता. काय सांगितलं याचं?
हा, ते सांगतो 55,000.
काय सांगितलं? हा, 55,000.
55,000.
फायनल काय होईल?
होईल अलीकडे पलीकडे.
असं आहे. फोन नंबर सांगा.
73 50 76 01 71.
जर तुम्हाला खरेदी करायचं असेल तर हा शेतकऱ्याचा खोंड आहे, डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. आता मित्रांनो, आपण काष्टी बाजारात आलो आहोत. काष्टी बाजारात अशा प्रकारचे खूप मोठ्या मापाचे बैल विक्रीला आलेले पाहत आहे. जर तुम्हाला खरेदी करायचे असतील तर स्क्रीनवर नंबर दिलाय, पाहताय. अशा पद्धतीचे बैल आहेत.
पैसे माग.
आज 16 नोव्हेंबर 2024 या दिवशी आपण काष्टी बाजारात आहोत. वार शनिवार. बाजारात अशा प्रकारच्या खूप मोठ्या मापात बैल आलेले आहेत. पाहताय, खूप मोठा बाजार भरलेला आहे. बाजारातील बैलांची संख्या खूप जास्त आहे.
आपल्यासाठी कोणचं काय चाललंय तुमच्याकडे?
राम राम. आमच्याकडे का
राष्ट्रवादी.
काय सांगितलं? किंमत काय सांगितली?
आता त्यांना मुलाखत देऊ का तुम्हाला आता?
हा, किंमत सांगा फक्त, काय सांगितली याची?
ते 70,000 रुपये सांगितले.
70,000 एकाच?
हो.
फायनल काय होईल?
फायनल होईल काय थोडंफार अलीकडे पलीकडे.
तरी
होईल 5,000 कमी.
मागणी कशी झाली?
मागणी होती 30च्या पुढे जाती, 40 पर्यंत जाती मागणी.
40 पर्यंत जाते. मग कशात नडलंय?
आता ते
तुमची अपेक्षा काय आहे?
अपेक्षा पद्धतीने मागतच नाही ना, अपेक्षा प्रमाणे.
आपल्या अपेक्षेप्रमाणे दुधाला 100 बाजार पाहिजे होता, दिला का? आपल्या अपेक्षेप्रमाणे काय नाही चलत. काय होईल फायनल याचा सांगा.
फायनल होईल 50च्या वर होईल.
फोन नंबर सांगा.
9850934397.
मित्रांनो, मला अकाउंट खरेदी करायचा असेल तर शेतकऱ्यांचा नंबर दिला, डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. हा, काय सांगितलं याचं?
याचे 22,000 रुपये.
22,000 सांगितलं. फोन नंबर सांगा.
7841091307.
मित्रांनो, हा खोंड खरेदी करायचा असेल तर शेतकऱ्यांचा खोंड आहे, डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. किती सांगितले मालक बैलांचे?
त्यांचं 1.5 लाख.
1.5 लाख रुपये. यांनी कितीला मागितले?
यांचं 21.
हा?
80 नका म्हणू, दुसरी ह्यांच्यासारखी बाहेर
ऐकायला 80ला आहे ना, एवढं मिळत नाही तर व्यवस्थित व्यवहाराचं बोला.
बघा, त्यांना न्यूज वाल्यांना कळायला लागलंय तर आपल्यासारखे.
व्यवहाराचं बोला.
1,20,000 केले.
1,20,000 केल्यात. काय म्हणतात मालक?
फायनल आकडा काय आता?
नाही नाही, तुमचं फायनल असू द्या, ते काय म्हणतात?
फायनल घेतली का मग फोडू.
मालक दाताला कशी आहेत?
कडदात.
दाताला काय ते कडदात
कडदात आहेत का?
ही डंगर आहेत, ही डंगर फार डंगर झाले तुमच्यासारखे, माझ्यासारखे पातळ नाही, तुमच्यासारखी गट आहेत.
पक्के बैल.
तुम्ही किती सांगितले फायनल?
1.40 म्हणलं त्यांना.
1.40 म्हणले. ह्यांनी किती केले?
21.
1.15 आहे, पण ते आता म्हणतोय तर म्हणू दे त्याला.
अहो कशाला ही?
पाहता मित्रांनो, अशा प्रकारचे बैल आहेत.
सांगितलं.
घेतली म्हणता
अरे घेतली तर काय, घेताला काय, घ्यायला काय, आता काय?
त्याला
अरे संतू ते चुकतं तर तू नको देऊ.
मोठ्या मापाचे बैल आहेत. अलीकडले अलीकडून पलीकडले माणसं दिसत नाही.
काय तुझी आणि माझी गाठ
पहिले तुमची म्हणा, 2 वर्षाखाली घेतल्यात का?
बैलाच्या पलीकडले माणसं दिसत नाही, इतकी मोठ्या हाईटचे बैल आहेत.
एकदा 8 बैल नव्हती होय मी घेतली. बैल तुमची तर.
पाहताय.
होतंय का मुकदम? नाही आम्हाला दुसरं गिऱ्हाईक.
केलं ना बाबा, अरे मनासारखं केलं.
ओ, किती हजारांनी फरक आहे?
तुझ्यासारखं तुझ्या केलं ना.
मालक, किती हजारांनी फरक आहे?
नाही, लांब आहे. नाही.
नाही संतुदारी.
मला तरी एवढं पण सोड, काय सोडायचे? काय सोडतो ते?
नाही नाही नाही.
तू सोमवारी मरण बाबा, 6 महिन्याची आहे.
मुकदम ही.
गाठ 6 महिने पडणार आहे.
नाही नाही.
गाठ 6 महिने पडणार आहे तुझी आणि माझी. हा.
बैल आहे.
तुझी आणि माझी गाठ आहे. पैशाला जाऊ दे, 2-4 हजार इकडे गेले तिकडे गेले, पण गाठ इथं आहे. हा सोड.
किती म्हणले?
एवढं लावून धरावं लागतं का?
तुम्ही किती म्हणले?
1.35.
तुम्ही किती म्हणले?
1.35.
आणि ही किती म्हणलेत?
ती आता फार 34 मध्ये 500 सोडा, 30 मध्ये 500.
34 मध्ये 500 सोडा म्हणले ना?
सांगतो 500.
जाऊ द्या.
जाऊ दे वड.
बघा ना बस.
पाहताय मित्रांनो, अशा प्रकारचा व्यवहार झालाय हा.
सोड, काय कर. चल 35 ला.
पाहताय मित्रांनो, अशा प्रकारचे व्यवहार होतात काष्टी बाजारामध्ये. तुम्हाला खरेदी करायचे असतील तर काष्टी बाजारात बैल उपलब्ध आहेत. कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. काय सांगितलं?
30,000. 30,000.
जोडीचं?
नाही, एकटा आहे.
एकाचं 30,000 आहे. जोडीचं काय सांगितलं?
याची जोड आहे, या दोघांची.
ती जोड आहे होय. फायनल काय होईल?
25 पर्यंत देऊ.
25 लाख आहे. 2 नंबरचं?
हे जोडी.
राम राम मामा.
काय सांगितलं याचं?
हे जोडीच आहे जोडी.
हा, जोडीचं?
यांनी सांगायला 60,000.
जोडीचं 60,000.
हा.
पाहताय मित्रांनो, अशा प्रकारचे बैल खरेदी करायचं असेल तर कॉन्टॅक्ट नंबर, तो नंबर सांगा.
9921355611.
तुम्ही बाजूला हो मधून, मालक सांगतात ना. पांढऱ्या बैलांचं काय सांगितलं?
यांनी सांगायला 61,000.
61,000 जोडीचं.
हा.
कामाला चांगलीत का?
सगळ्या कामाला.
दाताला?
हा, दाताला सहा सहा.
मित्रांनो, तुम्हाला बैल खरेदी करायचे असेल तर मालकाचा नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. पलीकडले?
ते त्यांचे सांगायला 65,000.
65,000 जोडीचं.
हा.
आणि काळे?
काळ्यांचे सांगायला 71.
71,000 जोड.
हा.
पाहता मित्रांनो, काळे बैलांची जोड आहे 71,000. तुम्हाला खरेदी करायची असेल तर प्युअर काळे बैल आहेत. पाहताय, हा कपिला आहे आणि हा थोडासा व्हाईट मध्ये आहे.
एक वरनी एक.
तर जोडीची किंमत 71,000 सांगितली. यावरात बसल्यावर किती होईल?
देऊ 65 पर्यंत.
मागणी कशी झाली?
60 ला मागते.
60ला मागतात का? मित्रांनो, अशा प्रकारचे बाजार रेट आहेत आज. आणि फास्ट नाहीत ना? कसे मागितले हो?
हं?
कसे मागितले?
ही होय.
हा.
65ला.
मागितले का?
हा.
तुमची काय इच्छा आहे?
लाख रुपये.
लाख रुपयाला जोड. दाताला कशी आहेत?
दाती दोन दात, हे आदत येते.
फोन नंबर सांगा, फोन नंबर सांगा.
हा.
Phone number.
77 69.
हा.
नाही, एकाच नाही, 75 77 69 95 06 91.
मित्रांनो, आज आपण काष्टी बाजारात आलो आहोत आणि काष्टी बाजारातील बैल बाजारचे रेट जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, आपल्या चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे बाजारातील योग्य बाजारभाव तुम्हाला उपलब्ध होऊन जातील. आज बाजारामध्ये मित्रांनो खूप प्रमाणात बैल आलेले पाहत आहे. खूप मोठा बाजार भरलेला आहे. तसेच आपण आज व्यापाऱ्यांकडून रेट जाणून घेऊ बैलाचे. मालक, काय दर लावलाय बैलांचा?
बोला ना. हे बैल 35 ला मागत आहेत.
जोड?
एक एक.
कितीला मागत आहेत?
35 ला मागतात.
35 ला मागत आहेत.
हा.
तुम्हाला केवढ्याला द्यायचं आहे?
आपण 40 ला देऊ देऊ.
हा, पलीकडले?
हे दोन ते शेतकऱ्याचे.
काय सांगितलं त्यांचं?
हे दोन 75 ला.
75,000 जोड.
हा.
पाहताय मित्रांनो, 75.
हे दोन सहा सहा दात आहेत.
हा, यांचं काय सांगितलं?
हे बी 75 ला.
75 ला.
हा, हे दोन सहा सहा दात.
मित्रांनो, पाहताय, 75,000 तुम्हाला सहा सहा दात असणारे बैल उपलब्ध आहेत.
आणि हे 45 ला.
आणि यांचं? पाहताय मित्रांनो, 45,000त हा जोड आहे. अशा पद्धतीचे बैल खरेदी करायचे असतील तर काष्टी बाजारात उपलब्ध आहे. मालक, नंबर सांगा.
9545 325889.
मित्रांनो, तुम्हाला असे बैल खरेदी करायचे असेल तर मालकांचा नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करून तुम्ही अशा पद्धतीचे बैल खरेदी करू शकता. पाहता मित्रांनो, काष्टी बाजारात अशा प्रकारचे खोंड विक्रीला आलेला आहे. तुम्हाला खरेदी करायचं असेल तर मालकाचा नंबर उपलब्ध करून देतो. डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून तुम्ही अशा पद्धतीचे बैल खरेदी करू शकता. म्हणजे या व्यवहारामध्ये कसल्याही प्रकारचा दलाल राहणार नाही. तुम्ही डायरेक्ट मालकाची कॉन्टॅक्ट करून ही बैल खरेदी करू शकता. पाहताय, राम राम मामा. मालक.
नाही मारित, मारितच नाही.
काय सांगितलं यांचं?
1.25 लाख.
1.25 लाख सांगितलं का?
म्हणा की. म्हणा बाबा.
मारी.
नाही मार.
पाहताय मित्रांनो, 1.25 लाख किंमत सांगितलेली, पण या व्यवहारात बसल्यावर. तात्या, कितीला मागितला?
85ला मागितलं.
मागितला. मालक काय म्हणतात?
मालक 1.20 म्हणतात.
1.20 म्हणतात का?
हा, 1.25.
हो, लाखापर्यंत होईल का यावर?
नाही, 15ला मागते.
1.15ला.
म्हणतात त्यांच्यात काय.
पाहता मित्रांनो, अशा प्रकारचे बैल आहेत. कामाची गॅरंटी का?
हा.
फोन नंबर सांगा.
7499 665785.
हा, त्या कडेच्या खोंडाचं काय सांगितलं तुम्ही?
त्याचं 1.5 लाख.
त्याचं 1.5 लाख रुपये सांगितलं. फायनल काय होईल?
फायनल 1.25 लाख.